पण आता काय सांगा, पहिले माझं सगळं शिक्षण झाला, मग आता कामाक जात, मग पुढे संसार येते केले सोपला मरे सगळा, फिराक काही जावकच नाही.
हो. हो.
आता मरे ठरेल 2-3 लाख रुपयाची सेव्हिंग केले व ती घेऊन मरे लंडन नाही सिंगापूर जाते. अरे मला फिराक मजा रे. आणि परत फॉरेनर बुक गावतात, मग तुझी मजाच वेगळी काय.
म्हणजे मला हे 2 लाख घेऊन त्या बाहेरच्यांवरती काढतले. बाहेर फिरायच्या आधी मला कोकणात इतकं फिरलंय रे तिया. तुम्हाला इतके जागा आहात ना आपले भारी भारी, बाहेरचे देश त्यांच्या पुढे पाणी सुद्धा मागायचे ना. 720 किलोमीटर तो मस्तपैकी समुद्र किनारो, ते सह्याद्री उंच उंच पर्वत रांगा आपले, मस्त धबधबे, किल्ले, मंदिरा, दशावतार, ते संस्कृती आपली. म्हणजे ह्या ती बघलंय आधी तुमचं मला लंडन आणि सिंगापुरात तुटलं. आपला कसा हवायला घर की मुलगी दार भराव.
आमच्याकडे मरे टुरिस्टांका तसे खूप सोयी ना, त्यामुळे आमच्या मरे कोण योग बघणार.
चार पदरी मस्तपैकी आपल्याकडे हायवे झालो, चिपी सारखा एअरपोर्ट झाला, क्रुझिंग करून समुद्रामार्गे सुद्धा येऊ शकतो. तर वंदे भारत सारखी ट्रेन येतात, बाहेर फॉरेनर जाते, फॉरेनर बघू ते फॉरेनर सगळे हे ह्या वाटेन ते कोकणात हाडू शकतो. आणि मस्तपैकी आपला निसर्गात नटलेला आपला वैभवशाली जर कोकण दाखवलं ना तर तुका ते पैसे देऊन जातले. पण बाबा कसलो विचार करता आता पासून?
अरे लंडन सिंगापूर खड्ड्यात जाऊन मी काय करते माहिती या, कोकणातच मस्तपैकी मरे आमची एक कोकण टुरिझम चालू करते.
आता का
फॉरेनरांका हयसर धाडटे आणि कोकण दाखयते. आणि समाज चालू केलं पण मग कोकणचो आणि पर्यटनाचा विकास कायम राहतलो मा उद्या.
अरे बाबा चिंता कशाला उद्याची, गॅरंटी विकास दादा. हसला हस. तू चालू कर, मी तुला माहिती.